मोठी बातमी, शरद पवारांनंतर उद्धव ठाकरेंची घोषणा, मुंबईतील उमेदवार जाहीर. बारामतीचा उमेदवार म्हणून सुप्रिया सुळे यांच्या नावाची शरद पवारांकडून घोषणा करण्यात आली असतानाच महाविकास आघाडीतील आणखीन एका उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. मुंबई उत्तर पश्चिम वायव्य लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर आपला लोकसभेचा उमेदवार असणार असल्याची घोषणा ठाक उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. जुहू येथील कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरेंनी ही घोषणा केली आहे. मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघापैकी महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाला किती मतदारसंघ मिळणार याबाबत अजूनही कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. अशात मुंबई वायव्य लोकसभा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेला मिळणार असल्याची चर्चा सुरू असताना स्वतः उद्धव ठाकरेंनी या मतदारसंघातील आपला उमेदवार घोषित करून टाकला आहे. अमोल कीर्तीकर आपला लोकसभेचा उमेदवार आहे, त्यांना जिंकून द्यायचं आहे असं उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना आवाहन केलेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे गजानन कीर्तीकर यांना पाच लाख सत्तर हजार त्रेसष्ट मते मिळाली होती, तर काँग्रेसचे उमेदवार संजय निरुपम तीन लाख नऊ हजार सातशे पस्तीस मतं मिळाली होती. त्यामुळे कीर्तीकर यांचा विजय झाला होता. मात्र यंदा महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांचं काय होणार अशी चर्चा आहे. विशेष म्हणजे जागा वाटपादरम्यान काँग्रेसकडून या मतदारसंघावर दावा करण्यात आला होता अशीही चर्चा आहे.
चारशे वर्ष पार तुम्ही या महा देशामध्ये पुन्हा तुमच्या हुकुमशाहीची वळवळ होऊच शकणार नाही. एवढं खोल गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि मला तुमच्याकडनं तीच अपेक्षा आहे. अमोलवरती अमोलला उमेदवारी देताना जबाबदारी मी तुमच्यावर दिलेली आहे. मी प्रचाराला नाही येणार, मी विजयाच्या मिरवणुकीला येणार. आव्हान स्वीकारताय? आव्हान स्वीकारायचं आणि समोर कोणी उभा असेल त्याचं डिपॉझिट जप्त करून आपल्या शिवछत्रपतींचा खराखुरा पवित्र भगवा हा लोकसभेवरती पुन्हा एकदा डौलाने फडकवा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.